व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होऊ शकतो.
तदनंतर ध्यानधारणा होईल महाराजांचे. आलेल्या सर्व शिवभक्तांचे मनापासून हार्दिक स्वागत. आपण सर्वजण इथे उपस्थित राहून या 19 फेब्रुवारीच्या शिवजयंतीसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल लाख लाख धन्यवाद सर्वांना. नंतर अल्पहार होईल व आपल्या परतीचा प्रवास होईल. अशा प्रकारे आजच्या या कार्यक्रमाचे अनुक्रमणिका आहे. आणि तदनंतर हे सर्व का करावं आणि कशासाठी करायचं आहे त्याचा योग्य तो मार्गदर्शन आणि त्या उद्दिष्टांचा विचार आपल्यासमोर या मंडळाचे अध्यक्ष जे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आहेत ते आपल्यासमोर मांडले जातील.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाचा जिनवारा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, पुरे चरणी गागरिया. जय देव जय दला लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जर निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा बोला जय विशाला, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, उजर श्रीकंठ नीळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन केले, रामाजी औषध हर सापडले, तो सुखान प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव मेघांबर परिबंध सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन माते सुंदरी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय स्वामी शंकरा, आरती ओ वालू भारती ओ वालू गौरा. जय देव जय देव. तुझवीन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, विश्ववर्णे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आता तुझैसे नाही, चारी शब्द परंतु ना बोले काही. साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावन लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर्णे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, केशापासून सोडी सोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कुरकुर विलाशा, नरालिंगाला पदपंकज रेषा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर्णे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. लिंगटांगण चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वारिन तमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या गुरुं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी.
Chatrapati Shivaji Maharaj की।
त्यानंतर आता आपला देवमंत्र होईल.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची चलनी देणे कैसी असे. सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग. राजसाधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय.
प्रेरणा मंत्र.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारून घालावे परते, देवदास पावती फत्ते, यदि संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुलुख पडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, जे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
जिजाऊ साहेबांचा महाराज गणपते भूपते गजाश्वपते प्रजापते सुवर्ण रत्न श्रीपते अष्टावधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 शिव Chatrapati Shivaji Maharaja की जय. Chatrapati Shivaji Maharaja की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. सकल शास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रण धुरंधर धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
साहेब, असा सहकार्य काय आमच्या मंडळात तुमचा लागणे फार गरजेचं आहे.
पाय ठेवण्यांदी चार दोस्त कर बर. पाय ठेवण्यांदी चार दोस्त कर बर.
Chatrapati Shivaji Maharaj की, Chatrapati Shivaji Maharaj की.
आता आपण गडावरून ज्योत घेऊन निघालेलो आहोत.
अरे,
सांभाळून रे.
चल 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 चल, काय लोक फोटो बिटो चल.
अशा प्रकारे बोट जाते, हे पाहताय तुम्ही, ही त्यांनी प्रायव्हेट केलेली आहे. तर आपण पाहताय, आपण आता परतीचा प्रवास, आता आपण निघालेलो आहोत ज्योत घेऊन. <laughs> ते बाजीकरी दादाचा ढोल. तर आता आपण निघालेलो आहोत परतीचा प्रवास. ते सवंगडी ते मागच्या दुसऱ्या बोटला पुढे चाललेले आहेत. बोट मशीन म्हणजे ते पहा समोर ते बघा, आणि हा रस्ता जायला आपल्याला लागतो. तर जाऊ महत्त्वाचं म्हणजे हे वारं म्हणजे ते हवा सुटण्याच्या अगोदरच आपल्याला ते परतीचा प्रवास करावा लागतो, त्यामुळे आपण आता लवकर निघालेलो आहोत. आता आपली बोट बंद झालेली आहे आणि मी तर खूप घाबरलो होतो की काय होतं आणि काय नाही. तर त्या खोली दादान म्हणजे एवढी डेअरिंग की त्यांनी मशीन चालू केली आणि आमची बोट चालू झाली. बाकीचे आपले आपल्या बरोबर आलेली मुलं, लहान मुलं आणि माणसं समोर थांबलेली आहेत, ते आपली वाट पाहत आहेत. तर आता आपण त्यांच्याबरोबर जायचं आहे ज्योत घेऊन.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळी बोटने उतरतो तर त्यावेळी आपल्याला एक तर शूज घालून न आलेलं परवडतं, कारण बूट वगैरे आपले भिजतातच आणि ही पण शूज वगैरे पण ओले होतात, त्यामुळे न घालून आलेलं बरं. साधे सिंपल चप्पल घालून आलेले ती परवडतं. आणि आपण आता आलेलो आहोत. अरे झालाय.
झोप कुठे? कशी उलटी वसूल करू? झोप कुठे?
डमडममध्ये बाजीकरी बसलेले आहेत ते पाहताय. आणि हे शैलेश पांढरे यांचा डमडम ते आहे. तर वाजवत आपण ज्योत घेऊन जातोय. पाहाल तुम्ही कशा प्रकारे जातात ते. आता ज्योत ही विनोद पवार यांनी घेतलेली आहे. ठीक आहे ना, ठीक आहे.
चल चल, पटकन पटकन पटकन. Speed gas.
Video थोडा हलकू नको, स्पीड आधी करतो. हा, व्हिडिओ स्पीड आधी करतो. जाऊया बंद काय.
एक मार असं केलं ना तेव्हा चल. आता दिसतो पण
कोण घेतोय? आपण थांबव थांबव ना, लगेच सुट्टी घे घे. थोडी थोडीच घे, जास्त नको. थोडी थोडी घे. बस.
ओके.
ज्योत कोणी घेतलं नाही?
ते बघ.
चेंज केला.
थांब.
व्हिडिओ क्लिअर दिसते ना?
हो.
झाला.
थांब थांब. स्पीड घे, स्पीड घे, अजून स्पीड घे, अजून स्पीड.
झालं?
हो.
बस करू.
काय जेवढी स्पीड आहे ती बस आहे.
हो का?
जरा.
पुढे जाऊन थांबूया आता.